आज मी बनवणार आहे आंब्याचे मोदक. हा आंबा आहे, 1.5 वाटी हे घेतले आंब्याचा रस काढून. हे खोबऱ्याचा किस आहे, तांदळाचं पीठ घेतले 2 वाटी, ह्या वाटीने माप घेतलंय. इथे इलायची आणि थोडी साखर दोन्ही मिक्स केलंय, थोडं मीठ घेतलंय चवीप्रमाणे. आता मी पाणी ठेवते. आता ह्याच्याप्रमाणे 2 वाटी पीठ घेतलं ना, मग 3 वाटी पाणी, थोडं मीठ, 1 चमचा तूप. थोडं पण पाणी ठेवलंय, कमी पडलं तर ह्याला वापरायला. पाण्याला उकळी आले. आता आपण हे तांदळाचं पीठ टाकूया, थोडं थोडं थोडं. गॅस कमी केलं, चांगलं मिक्स करून घेऊया. झालं, पीठ कालवून ठेवलंय, तर 5 मिनिटासाठी झाकून ठेवूया, गॅस बंद करून. झाले आपले 5 मिनिटं. आता आपण हे सगळं पीठ काढून दुसऱ्या भांड्यात घेऊया आणि चांगलं मळून घेऊया. थोडं तूप टाकूया, तूप टाकले थोडं, तर खोबरं टाकते.
मीडियम गॅस ठेवूया. खोबरं भाजले, हे आंब्याचा हे रस काढलेला, चांगलं करून घेऊया. त्यात टाकूया साखर. साखर मी 4 चमचे घेतले आणि ह्यातच इलायची पण बारीक करून टाकली. आंबा गोड असल्यामुळं साखर थोडी कमी केली. झाले आपलं चांगलं हे सारण तयार. बघा, गॅस बंद करते आणि थंड व्हायला ठेवते. यात टाकूया काजू. पीठ मळून घेतलंय तांदळाचं. इकडे आपलं सारण पण गार झालंय. आता आपण मोदक करायला सुरुवात करूया. थोडं हाताला तूप लावूया. चांगलं हे करून चिरा नाही पडायला पाहिजे. सारण भरूया. हा झाला आपला पहिला मोदक तयार. असेच बाकीचे मोदक करून घ्यायचे. दुसरा पण मोदक दाखवते.
असं सारण भरायचं. झाला आपला दुसरा मोदक पण तयार. तर असेच सगळे मोदक बनवून घ्यायचे. झाले आपले मोदक तयार. आता आपण पाणी ठेवूया. गॅस चालू करूया. ह्याला तूप लावून ठेवलेलं, आता हे ह्याच्यावर ठेवूया आणि आपले मोदक ठेवूया. आता 10 मिनिटासाठी आपण ह्याला झाकून ठेवूया. झाले आपले 10 मिनिटं. गॅस बंद करते. बघूया आपण मोदक तयार झाले. झाले आपले उकडीचे मोदक. आपण याला गार करायला ठेवूया. हे आपले आंब्याचे उकडीचे मोदक बनवून बघा, खाऊन सांगा कसे झाले.